शिवाजी महाराजांची नाव घेण्याची लायकी आहे का नाही ते माझे शिवभक्त आणि शिवसैनिक आमचे सांगू शकतात की या रायगडावरती होणारे सगळे कार्यक्रम त्यामध्ये एक मावळा म्हणून आम्ही ते कार्यक्रम करत असतो, कार्यक्रमाला हजर असतो की एकही कार्यक्रम आत्तापर्यंत माझ्याकडनं चुकला नाही आहे. आणि त्याच्यामुळे ह्यानी आम्हाला सुरतेची आणि शिवाजी महाराजांची सांगू नये. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. सुरतला शिवाजी महाराज गेले होते, हे कुठल्या गोष्टीसाठी गेले काय हे सगळ्यांना इतिहास ज्ञात आहे. आम्ही जे गेलो ते आम्ही पण चांगलंच करण्यासाठी गेलो की एक चांगले मुख्यमंत्री, चांगले महाराष्ट्राचं हित करणारे मुख्यमंत्री हे सरकार आणण्यासाठी आम्ही गेलो. त्यात चुकीचं काय केलं आहे? शिवाजी महाराज गेले हे ओघाने आम्ही बोलून गेलो किंवा शिवाजी महाराज गेलो आम्ही गेलो, परंतु आमचाही उद्देश तोच होता की या महाराष्ट्राला एक चांगला मुख्यमंत्री मिळावा, या महाराष्ट्राला एक युतीचं चांगलं सरकार यावं, ते आणण्यासाठी आम्ही पण चांगलीच कामगिरी करायला गेलो आणि ते आम्ही फत्ते करून आलो. त्याच्यामुळे आम्ही सुरतचं नाव घेतलं. आणि शिवाजी महाराजांनी जर चांगलं काम केलं आहे तर आम्ही पण चांगलंच काम करूनच आलो. आम्ही काय चुकीचं काम करून आलेलो नाही आहे. चुकीचं त्यांना वाटतं आहे की त्यांना जे काय सत्तेवरनं खाली उतरवलेत त्याच्यामुळे त्यांना ते टोचतं आहे. ह्याच्या पलीकडं मला दुसरं काय वाटत नाही आहे. आणि आम्हाला असं वाटतं आहे सुरत ही चांगलं शहर आहे म्हणून आम्ही त्याचा उल्लेख केला.